उत्तर सोलापूर तालुक्यातील कुमठेगाव येथील सिद्धार्थनगर या ठिकाणी सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माता रमाई यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्ताने मार्ग फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या विद्यमानाने भव्य दिव्य स्वरूपाचे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर आदित्य I care Solapur यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी आयोजित करण्यात आली होती. आयुष्मान भारत कार्ड काढण्याच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मार्ग फाउंडेशनचे समन्वयक संतोष राठोड, श्रद्धा गायकवाड, अमोल कांबळे, संतोष गायकवाड व भीमशक्ती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश इंगळे यांच्या हस्ते माता रमाबाई आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित असलेले मार्ग फाउंडेशनच्या समन्वयिका श्रद्धा गायकवाड व भीमशक्ती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश इंगळे यांनी मनोगत मांडले. कार्यक्रमास मार्ग फाउंडेशनच्या उषा कसबे, दिलीप राठोड, मार्ग फाउंडेशन कुमठे शाखा अध्यक्ष नागनाथ वाघमारे, उज्ज्वल सुशील संस्थेचे जीवक इंगळे, नितीन भडकुभे, विक्रांत कांबळे, सम्यक लालसरे, युवराज गायकवाड तसेच फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनचे सूरज कांबळे, कल्पना गाडगुडे, आकाश गायकवाड, व्यंकटेश कांची, आदित्य I केअरचे डॉक्टर किरण कीर्तने, आयुष्मान भारत योजनेचे सागर एकमल्ले, मल्हार देढे यांच्यासह मार्ग फाउंडेशन कुमठेचे कार्यकर्ते व सिद्धार्थनगर कुमठेगाव येथील ग्रामस्थ, महिला, लहान मुले बहुसंख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.